लहानपणी मी पाचवी आणि सहावीत होतो तेव्हा दोन वर्षांसाठी मी एका सैनिकी विद्यालयात होतो, जिथे माझ्यावर खूप चांगले संस्कार झाले. तिथले शिक्षक, तिथली संस्कृती, तिथली शिस्त, सगळं काही असं होतं ज्यामुळे माझ्यावर अगदी दैवी संस्कार झाल्यासारखं मला वाटतं. सैनिकी विद्यालय असल्यामुळे तिथे आम्हाला रोज सकाळी शार्प पाच वाजता उठावं लागायचं, रोज सकाळी व्यायाम करावा लागायचा, मग त्यानंतर आंघोळीसाठीचा ब्रेक, मग नंतर तिथल्याच शाळेचा युनिफॉर्म घालून नाश्ता, मग लगेच शाळेची प्रार्थना, मग शाळा, अशी माझी दिनचर्या असायची. मग संध्याकाळी शाळा सुटल्यावर तिथे एक अगदी सुंदर रामाचं मंदिर होतं, जिथे आमची संध्याकाळची प्रार्थना व्हायची. तेव्हाच जे तिथलं स्पिरिच्युअल वातावरण असायचं ते अगदीच अवर्णनीय आहे. ह्या शाळेच्या अवतीभोवती सुंदर निसर्ग होता आणि त्यामुळे तिथे प्रदूषण वगैरे अशा कोणत्याच गोष्टी नव्हत्या. एवढे चांगले संस्कार, आजूबाजूला एवढे चांगले शिक्षक आणि सगळं काही असूनही मला नेहमी तिथे माझ्या घरचीच आठवण यायची. मला नेहमी तिथल्या गोष्टी एखाद्या शिक्षेसारख्या वाटायच्या. म्हणजे मला वाटायचं की मी जणू काही एखादी शिक्षाच भोगतोय की काय. मी आणि माझे काही मित्र नेहमी या गोष्टीविषयी कंप्लेनिंग करायचो. तसं मी तेव्हा फक्त अकराच वर्षाचा होतो, पण नंतर दोन वर्ष तिथे राहिल्यावर मी परत माझ्या घरच्यांकडे हट्ट केला आणि तिथून बाहेर आलो आणि इकडेच माझ्या गावच्या शाळेत मी ऍडमिशन घेतलं. आता ह्या सगळ्या गोष्टी सांगण्यामागचं कारण हे आहे की जेव्हा मी ती शाळा सोडून इकडे आलो तेव्हा तेवढ्या लहान वयातही तिथून पुढचं आयुष्य जगतानाचं जे दृष्टिकोन आपल्याला हवं असतं ते मला मिळालेलं होतं. तिथल्या शाळेतले संस्कार, शिक्षणाच्या महत्वाविषयीची जाणीव आणि जिज्ञासा जी माझ्या तिथे निर्माण झाली होती त्यामुळे मला माझ्या पुढच्या आयुष्याच्या वाटचालीमध्ये खूप फायदा झाला. तिथे राहून बाहेर आलेला मी हा एक वेगळा व्यक्ती होतो. तिथल्या संस्कारामुळे मला आत्ता देखील आयुष्याच्या वाटचालीत मदत मिळते आणि आयुष्यातला एक सुंदर भाग म्हणून मी माझ्या आयुष्यातल्या त्या दोन वर्षांकडे पाहतो. पण जसं की मी तुम्हाला याआधी सांगितलं की जेव्हा मी तिथे होतो तेव्हा नेहमीच कंप्लेनिंग करत असायचो. मला नेहमी तिथे राहणं एका शिक्षेसारखं वाटायचं. मला कधी एकदा तिथून बाहेर पडू असं व्हायचं. तिथे असताना माझी मानसिक स्थिती एका दयनीय व्यक्तीसारखी होती, जो की एका यातनेतून जात आहे. पण आता मी तिकडे वळून पाहतो तर त्या काळात ज्या गोष्टी मला नकोशा वाटायच्या त्याच माझ्यासाठी खूप महत्वाच्या ठरल्या असं मला दिसून येतं. एपिक्टेटस म्हणतात की एखाद्या घटनेला तिच्या पूर्ण संदर्भासहित पाहायला हवं. म्हणजे जेव्हा कधी आपली परिस्थिती आपल्या मनासारखी नसते, सगळं काही आपल्याला त्रासदायक वाटू लागतं, तेव्हा एकदा तरी आपल्याला हे पाहायला हवं की या परिस्थितीतून जाण्यामुळे माझ्यात काय बदल होत आहेत. मला सकाळी पाचला उठायला अजिबात आवडत नव्हतं असं म्हणण्याआधीच मी त्या शाळेत जाण्याआधी कधी एवढ्या सकाळी उठलेलोच नव्हतो. पण तिथे जाऊन सकाळी उठल्याने जी कोणती फ्रेशनेस आपल्याला जाणवते त्याचं दर्शन मला तिथे झालं. तिथे रोज एका मोठ्या मैदानाचे दहा चक्कर धावावं लागायचं. यासोबतच इतर कवायती कराव्या लागायच्या, ज्या केल्याने फिटनेसमध्ये किती अमूल्य बदल होतो हे मला तिथे गेल्यावरच कळालं. त्यासोबतच आपल्या कुटुंबियांपासून दूर राहून आपल्या मित्रांमध्ये एक नवा परिवार कसा मिळतो, जिथे त्यांच्यासोबतच मी जेवायचो, शाळेला जायचो, खेळायचो, हा अनुभव खूप वेगळाच होता, जो माझ्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा भाग आहे आणि तो नेहमी राहील. Victor Frankl म्हणतात, जे तुम्ही अनुभवता ते या जगातली कोणतीच व्यक्ती किंवा कोणतीच शक्ती तुमच्याकडून हिरावून घेऊ शकत नाही. सगळ्या गोष्टी ज्या मला तेव्हा नको वाटत होत्या त्या आता मला खूप अर्थपूर्ण वाटत आहेत. मला वाटायचं की बाहेरचं जग खूप सुंदर असेल, बाहेर मी कितीही उशिरा उठू शकेल किंवा तिथे एक्सरसाइज केली नाही तरी चालेल वगैरे वगैरे. पण हा माझा गैरसमज होता. खरं सुख हे त्या तिथेच होतं आणि मी ते पाहू शकलो नाही. कधी कधी आपल्याला एखाद्या गोष्टीकडे पाहण्यात खूप मोठी चूक होते. आपण ज्या गोष्टीला आपलं दुःख किंवा यातना मानतो, तर ही एक यातना नसतेच, तर आपण एक चांगला व्यक्ती बनण्यासाठीची जी वाटचाल असते त्यातला हा एक अमूल्य भाग असतो. कंप्लेनिंग करून किंवा तिला पूर्ण संदर्भासहित न पाहून आपण देवाच्या खूप मोठ्या हेतूमध्ये अडथळा निर्माण करत असतो. आपल्या आयुष्यात आपलं सगळं लक्ष त्याच गोष्टीकडे असतं ज्या आपल्याला हव्या आहेत. पण जर आपण जे आपल्या समोर येतंय त्यातच आपल्या नियंत्रणात जे आहे या गोष्टीकडे पाहिलं तर खूप मोठा फायदा होऊ शकतो. एपिक्टेटस म्हणतात की प्रत्येक परिस्थितीला दोन हँडल असतात. एक हँडल असतं ज्याने ती स्थिती दुसरीकडे नेता येते आणि दुसरं हँडल असते ज्याने ती नेता येत नाही. आपल्याला माहीत असतं की ज्या गोष्टी आपल्यासोबत घडतायत त्यात जर आपण आपला पूर्ण सहभाग दिला आणि जर आपण आपल्या मतांना नियंत्रणात आणून आपल्या या परिस्थितीतून गेलो तर आपल्यात काय बदल घडणार आहेत आणि त्या बदलामुळे आपण किती स्ट्रॉंग व्यक्ती बनणार आहोत. पण तरी आपण त्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो, कारण आपला आळस आपल्याला त्या गोष्टीतून जाण्यापासून रोखून ठेवतो आणि आपल्याला आपल्या कम्फर्ट झोनमध्येच राहायला आवडतं. आणि ज्या अवघड परिस्थितीतून आपण जातो, एकदा त्या संपल्या की आपण त्यातून मिळालेली शिकवण कधी लक्षातच ठेवत नाही. एखाद्या व्यक्तीला जर आपण एका महान व्यक्तीच्या व्याख्यानाला नेलं आणि हा आळशी व्यक्ती तिथे कंटाळवाणं बनून अगदी सतत तिथल्या परिस्थितीविषयी जर तक्रार करू लागला आणि बाहेर आल्यावर त्याला त्या व्याख्यानातलं एक शब्दही जर आठवत नसेल तर त्याचा आत बसलेला एवढा वेळ आणि त्यासोबतच त्याने सहन केलेला एवढा त्रास, ह्या दोन्हीही गोष्टी वाया गेलेल्या असतील. मग यात त्याचा फायदा झाला तरी काय? निसर्ग खूप सुंदर आहे. प्रत्येक गोष्ट ज्या वेळेला जशी घडायला हवी तशीच घडत असते. ठराविक ऋतूत पाऊस पडतो, मग उन्हाळा येतो, मग थंडी पडते. सगळी सजीव सृष्टी अगदी बॅलन्समध्ये असते. त्यामुळे आपल्या सोबतही जी परिस्थिती आलेली आहे ती देवाने या वेळेला आपण या ठिकाणी या स्थितीत असावं म्हणून निर्माण केलेली आहे आणि या परिस्थितीतून मार्ग काढता यावं म्हणून दिशादर्शनासाठी त्याने आपल्याला आपली विचारशक्ती दिलेली आहे. तिचा पुरेपूर वापर करून आपल्याला यातून मार्ग काढता आला पाहिजे. जेव्हा एखादी गोष्ट आपल्या मनासारखी होते त्यातून जाऊन दुसऱ्या बाजूने निघणारे आपण हे असमाधानी आणि अगदी थोड्या थोडक्यासाठीही तक्रार करणारे व्यक्ती असू. पण जेव्हा एखादी गोष्ट आपल्या मनाविरुद्ध जाते, त्यातून तक्रार न करता जाऊन दुसऱ्या बाजूने निघणारे आपण हे पूर्ण समाधानी आणि जे आयुष्य आपल्याला मिळालेलं आहे त्याबद्दल कृतज्ञता मानणारे व्यक्ती असू. आयुष्यात जे मिळतंय त्यातच समाधान मानलात तर नक्कीच सगळं काही सुंदर वाटायला लागेल. धन्यवाद मित्र.